नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Balaji Tandale या माणसाचं आणि वाल्मिक कराड आणि गँग यांच्याशी नेमका काय संबंध आहे ना हेच कळेना झालंय. या बालाजी तांदळेचं बघावं तेव्हा काही ना काहीतरी कुठलं तरी कनेक्शन आणि त्याचे कारनामे समोर येतातच. एक जानेवारीला याच बालाजी तांदळेनं वाल्मिक कराडची त्या ठिकाणी बीडच्या कोठडीत जाऊन भेट घेतली होती. नंतर चार जानेवारीला या बालाजी तांदळेनं गेवराईतल्या एका मॉलमध्ये रजई खरेदी केल्या आणि त्या विष्णू चाट्याला नेऊन दिल्या. त्यानंतर केज न्यायालयात जयराम चाटे, नंतर तो प्रतीक घुले, महेश केदार यांच्यासाठी पाण्याच्या बाटल्या दिल्या आणि हाच बालाजी तांदळे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला या सगळ्या आरोपींसोबत एका फ्रेम मध्ये दिसला. हे नेमकं बालाजी तांदळे आणि वाल्मिक गँगचं कनेक्शन तरी काय आहे? हा बालाजी तांदळे यांचा आहे तरी कोण? का यांना फक्त साहित्य पुरवण्यासाठी याला नेमण्यात आलंय? रजई पण हाच पुरवतोय, म्हणजे ब्लँकेट, पाण्याच्या बाटल्या पुरवतोय. इतकंच नव्हे तर सगळं काही साहित्य जेवढं त्यांना देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न करतोय. मी तर म्हणतोय आता या बालाजी तांदळेनं या आरोपींच्या आता चड्ड्याच फक्त धुवायच्या बाकी राहिल्यात, त्याच्या काहीच नाही. आता पाहूयात लवकरात लवकर, कारण की एक सीसीटीव्ही फुटेज असं हाती आलंय की या सीसीटीव्ही फुटेजमध्ये बालाजी तांदळे एका गेवराईतल्या मॉलमधून रजई म्हणजे ब्लँकेट खरेदी करताना दिसतोय. पाहूयात सीसीटीव्ही फुटेज.
पाहिलं? आत्ताच आपण हे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं. हे बालाजी तांदळे नेमकं प्रकरण आहे तरी काय? मस्साजोग पासून तीन किलोमीटर अंतरावर कोरेगावाचं नाव आहे. कोरेगाव हे गाव आहे. या कोरेगावचे माजी सरपंच बालाजी तांदळे. पण याचा संबंध प्रत्येक वेळी या वाल्मिक कराडच्या टोळीशी आलेला दिसतोय. कारण आत्ता जो आपण सीसीटीव्ही फुटेज पाहिलं यामध्ये म्हणजे चार जानेवारीला गेवराईच्या एका मॉलमध्ये हा त्या ठिकाणी जातो काय, त्या ठिकाणी रजई म्हणजे ब्लँकेट खरेदी करतो काय, नंतर ते हातात घेतो काय, पैसे देतो काय, आणि विष्णू चाटे याला केज न्यायालयात जाऊन त्याला देतो काय, हे नेमकं काय आहे? कारण की आतापर्यंत याच्या आधी देखील आपण पाहिलं तर यानं केज न्यायालयामध्ये सुद्धा प्रतीक चाट तो घुले आहे, नंतर जयराम चाटे आहे, महेश केदार आहे, यांना पाण्याच्या बाटल्या देखील पुरवल्या होत्या. इतकंच नव्हे तर एक तारखेला ज्या दिवशी धनंजय देशमुख या सीआयडी ऑफिसचा जो काही तपास आहे तो सीआयडी पोलिसांचा तपास आहे तो कुठपर्यंत आलाय याची चौकशी करण्यासाठी त्यांना बीड पोलीस ठाण्यात बोलावलं होतं. त्या ठिकाणी जेव्हा ते गेले त्याच वेळी या ठिकाणी त्यांना भेटला तो बालाजी तांदळे. आणि बालाजी तांदळे धनंजय देशमुखांना विचारतोय की तू इकडे कुठं आलाय? आणि एवढंच नव्हे तर त्याला परत फोटो पण दाखवलाय, कुणाचा? सुदर्शन घुलेचा. आणि आम्हीच आरोपी पकडून दिला म्हणून त्याला सुदर्शन घुलेचा फोटो दाखवला. आता त्यावर धनंजय देशमुखांनी त्यांना म्हटलं सुद्धा की तुम्ही काय मला धमकी देताय का, फोटो दाखवून घाबरवताय का? आणि त्या ठिकाणी ज्या रेडेकर मॅडम होत्या त्यांच्याकडे त्यांनी तक्रार देखील केली धनंजय देशमुखांनी. तर तिथं जे दराडे होते पोलीस अधिकारी ते दरडावले कुणावर? रेडेकरांवर. काय जास्त दरडावून बोलू नका, मोठ्यानं बोलू नका, आणि बालाजी तांदळेला बाजूला बसून ठेवलं. हे नेमकं काय आहे? ही सगळी मिलीभगत पोलिसांची, ही सगळी मिलीभगत प्रशासनातल्या माणसांची, हे नेमकं चाललंय काय? आपल्याला आठवत असेल एकवीस तारखेला एक सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा बालाजी तांदळे वाल्मिक कराडच्या शेजारी आपल्याला दिसलाय, जो त्याच दिवशी ज्या दिवशी एकोणतीस नोव्हेंबरला सुनील केमू शिंदे या अवादा कंपनीच्या सुपरवायझरना खंडणी मागण्यात आली होती आणि त्याच्याच आधीच अगदी पाच सहा तासांपूर्वीच म्हणजे अकरा ते साडे अकरा दरम्यानचं सीसीटीव्ही फुटेज केज मधील विष्णू चाटेच्या कार्यालयाच्या शेजारील एका दुकानातलं होतं. या ठिकाणी सगळे आरोपी होते, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, तो नंतर तो सुदर्शन घुले, जयराम चाटे, इतकंच नव्हे वाल्मिक कराड आणि हा बालाजी तांदळे. आणि त्या जोडीला शेवटी मागे आपल्याला दिसला तो पोलीस अधिकारी राजेश पाटील. आता राजेश पाटील हा पोलीस अधिकारी, बालाजी तांदळे हा कोरेगावचा माजी सरपंच, या दोघांचा या आरोपींशी काय संबंध आहे पाहूयात आपण एकोणतीसचं पण ते फुटेज ज्यामध्ये आपल्याला बालाजी तांदळे स्पष्टपणे दिसतो. एक जानेवारीला वाल्मिक कराडला जाऊन कोठडीत भेटल्याचा संशय बालाजी तांदळे. चार जानेवारीला रजई खरेदी करून विष्णू चाटेला नेऊन दिल्या बालाजी तांदळे. सहा तारखेला जे तीन आरोपी आहेत विष्णू चाटे, जयराम चाटे, चार आरोपी प्रतीक घुले आणि महेश केदार यांना पाण्याच्या बाटल्या पुरवल्या अर्थातच बालाजी तांदळे. अरे नेमकं कनेक्शन काय आहे? म्हणजे बालाजी तांदळे या सगळ्या प्रकरणाशी निगडीत आहे का? कारण एकोणतीसला जो काही प्रकार घडला, एकोणतीस नोव्हेंबरला जी खंडणी सुनील केमू शिंदे यांना मागण्यात आली त्याच दिवशी हे सगळे आरोपी आणि या आरोपींसोबत दिसणारे हे बालाजी तांदळे, नेमकं यांचं कनेक्शन का? याचाच अर्थ एकोणतीसला जी खंडणी मागण्याचा जो कट रचला गेला त्यावेळी बालाजी तांदळे जर त्यांच्यासोबत उपस्थित होता तर एक तू प्रशासनाचा भाग आहेस, एका ग्रामपंचायतीचा माजी सरपंच राहिलेला आहेस, तू अशा वेळी पोलिसांना अलर्ट करायला पाहिजे. पण बॉम्बला पोलीस राजेश पाटील देखील त्यांच्यासोबत, म्हणजे संगनमत बघा, आरोपी पोलीस प्रशासन हे सगळे एकत्र येऊन हा सगळा जर घाट घालत असतील तर नेमकं कोण कुणाच्या पाठीशी आहे हेच कळायला मार्ग नाही. आता केज मधला अर्थातच हा कोरेगावचा माजी सरपंच विष्णू चाटे, राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे जे तालुकाध्यक्ष म्हणजे विष्णू चाटे, नंतर त्यांची हकालपट्टी करण्यात आली. अर्थातच दोघंही एका पक्षाचे, दोघांची मैत्री. इकडं जर आपण पाहिलं तर जे संतोष देशमुख होते ते भाजपचे होते, त्यामुळे अर्थातच दोन वेगवेगळे पक्ष, दोन वेगवेगळ्या पक्षांचे हे सगळे, आणि तीन किलोमीटरचा परिसर मस्साजोग आणि कोरेगाव, यात तुम्ही संतोष देशमुखांची बाजू घ्यायची आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये हे माहित होतं की आतापर्यंत जी खंडणी त्या दिवशी मागण्यात आली त्या खंडणीच्या सगळ्या मागण्यात आलेल्या प्रक्रियेत तुम्ही सामील आहात.
माझं तर स्पष्ट मत आहे, राजेश पाटील आणि बालाजी तांदळे या दोघांनाही या प्रकरणात सह आरोपी केलं पाहिजे. एकोणतीस नोव्हेंबरचा व्हिडिओ, सीसीटीव्ही फुटेज एकवीस तारखेला आत्ता जानेवारीला बाहेर आलं. आजची तारीख जर आपण आता पाहिली तर पंचवीस तारीख आहे. पण या चार दिवसात कितीतरी जण मागणी करतायत की त्या राजेश पाटील पोलीस अधिकाऱ्याला, बालाजी तांदळे याला सह आरोपी करा, पण कुणीही याच्यावर विचार करत नाही. तपास यंत्रणा देखील याच्यावर काही उत्तर देत नाही, सरकारकडून देखील याच्यावर काही उत्तर येत नाही. बालाजी तांदळे यांचा काय संबंध कुणी सांगत नाही. तो पोलीस अधिकारी दराडे बीडचा दरडावून बोलतोय, तेही कोणी बोलत नाही, त्याबद्दल कुणाला काही विचारायचं नाहीये. मग नेमकं चाललंय काय? प्रश्न हाच उरतोय की असे जे सगळे बाहेरून येऊन आरोपींना मदत करतायत, खरं तर त्या विष्णू चाटेला रजई पोहोचवण्याचं काम याचं काय आहे? त्याच्या घरच्या कुटुंबाचे परवानगी घेऊन देतील ना त्याला, त्याला थंडी वाजत असेल तर कोठडीत, एक तर मुळात त्याला तिथं राहायचंच नाहीये, त्याला जायचंय लातूरला, का तर तिथे जे नातेवाईक आहेत. अंजली दमानिया यांनी त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. दुसरी गोष्ट, जे आरोपी आहेत अगदी म्हणजे प्रतीक, तो जयराम चाटे, तो प्रतीक घुले, तो अहो माहिती आहे तुम्हाला की यांच्यावर गुन्हे आहेत, तीनशे सातच्या गुन्ह्यात, तीनशे दोनच्या गुन्ह्यात, खंडणीच्या गुन्ह्यात, तरी देखील तुम्ही त्यांना मदत करताय. याचाच अर्थ हे सगळे मदत करणारे जे आहेत ना, यांना पहिल्यांदा सोलवटून काढलं पाहिजे, यांना पहिल्यांदा आत घेतलं पाहिजे. नेमकं या प्रकरणात चाललंय काय? धनंजय देशमुख यांनी जेव्हा हा व्हिडिओ पाहिला, सीसीटीव्ही फुटेज, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली, ते अवाक झाले. ते तर म्हणाले की हे तपास यंत्रणेलाच पहिल्यांदा दाखवलं पाहिजे की बघा आता यावर उत्तर तुम्हीच द्या. पाहूयात धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे भाऊ, हा सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर काय म्हणाले.
तुम्हाला धमकी देणारा बालाजी तांदळेचा आता एक सीसीटीव्ही समोर आला आहे. त्याच्यामध्ये तो आरोपींना रगी नेऊन देतो. दुसराही आरोप आहे की केज न्यायालयात त्यांनी आरोपीला पाण्याच्या बॉटल दिल्या, त्यावर काही कारवाई सुद्धा नाही झाली.
याच्या हा कारवाईपेक्षा अगोदर बालाजी तांदळे, अं, ज्याने की एक जानेवारीला अं, बीड अ, पोलीसला तिथं अं, मला आरोपीचा फोटो दाखवला की आता आरोपी कसा दिसतोय फरार झाल्यावर.
नाव सांगा त्याचं.
मला दाखवायची गरज नसताना, मला काही संबंध नाही त्याचा. आरोपी शोधणं हे यंत्रणेचं काम आहे. तर अं, तिथं तसं मला त्यांनी एक धमकी वजा अं, म्हणजे इशारा पण देण्याचा प्रयत्न केला, घाबरवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर हे जे कारनामे आहेत समोर आलेले, सहा तारखेला, नऊ तारखेला, त्याच्यानंतर एक तारखेला तिथं माझ्यासोबत, चार तारखेला पुन्हा जे विष्णू चाटे आरोपी ते जे गेवराईला होते त्यांना रगी वगैरे पोहोच करणे, केजला आरोपी आल्यानंतर त्यांना पाण्याच्या बॉटल देणे, याच्यावर देशमुख कुटुंबियांना नाही, यंत्रणेनं उत्तर दिलं पाहिजे समाजाला की हे काय चालू आहे.
आता काय कारवाईची मागणी करणार?
कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे ना. मग तेच तपास झाल्याशिवाय कारवाई कशी होईल? त्यांनी का असं केलं, त्याला कोणी अभय दिलं किंवा त्याला कोणी एवढी पुष्टी दिली, एवढं कसं करू शकला ते, किंवा हे सगळं आरोपीला करणं आहे का अलाउड, हे सगळं उत्तरं प्रशासनानं दिले पाहिजे.
पाहिलं, धनंजय देशमुख यांनी स्पष्टच म्हटलं की तपास यंत्रणेने आता याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे. हेच ते बालाजी तांदळे होते ज्यानं सहा तारखेला बॉटल्स पुरवल्या त्या सहा जानेवारीला या आरोपींना, चार जानेवारी रोजी रजई म्हणजे ब्लँकेट पुरवल्या. एक तारखेला तर मला प्रत्यक्ष धमकी दिली, त्यावेळी मी तिथल्या पोलिसांकडे तक्रार करायला गेलो तर त्यांनीच दरडावून त्याला अगदी जसं काही जवळच असल्याकडे ट्रीटमेंट दिली. या सगळ्या प्रकरणामध्ये आता तपास यंत्रणेने उत्तर द्यायला पाहिजे असं स्वतः धनंजय देशमुख म्हणाले. नेमकं चाललंय काय? हे जे सगळे या सगळ्या आरोपींना मदत करतायत ना, यांचं आणि या बालाजी तांदळेचं कनेक्शन काय हे समोर काय येत नाहीये? राजेश पाटीलची चौकशी का होत नाहीये? पोलीस अधिकारी असून सुद्धा कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्याला निलंबित केलं इथपर्यंत ठीक आहे, पण या प्रकरणाशी त्याचा जर संबंध आहे, एकोणतीस तारखेच्या फुटेजमध्ये तो स्पष्टपणे या आरोपींसोबत दिसतो आहे, तर त्याला सहआरोपी का केलं जात नाही? बालाजी तांदळे देखील पहिल्यापासून या प्रकरणात दिसतोय. एकोणतीस तारखेला देखील आपल्याला खंडणीच्या दिवशी दिसून आला, नंतर आता रजई वाटताना दिसून आला. इतकंच नव्हे तर त्यांनी पाण्याच्या बॉटल्स देखील वाटल्या आणि एक तारखेला तर धनंजय देशमुख यांना धमकावलं होतं आणि अक्षरशः वाल्मिक कराडला भेटल्याचा त्याला संशय आहे. तर आता जर वाल्मिक कराड जर जिल्हा रुग्णालयात आहे तर त्या ठिकाणी हे भेटायला का जाऊ शकणार नाहीत? साहजिकच यांचं काहीतरी बोलणं होऊ शकतं, इकडचे तिकडचे निरोप एकमेकांना हे देऊ शकतात. अशावेळी पोलीस यंत्रणा काय असते? मुळातच पोलीस यंत्रणाच बरबटलेली आहे. बीडच्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर कोणत्या पोलिसावर विश्वास ठेवायचा आणि कोणत्या पोलिसावर नाही ठेवायचा हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. नेमकं करायचं काय? या सगळ्या प्रकरणाशी बालाजी तांदळे याचा काय संबंध आहे हे पहिल्यांदा बाहेर येणं गरजेचं आहे. याच दरम्यान असे कितीतरी सीसीटीव्ही फुटेज उद्या बाहेर येतील की यांनी कुठे ना कुठेतरी काहीतरी साहित्य पुरवलेलं आहे आणि जर असंच हे घडत राहिलं तर यांचे एकमेकांचे निरोप एकमेकांना पोहोचवणं, एकमेकांच्या माहिती एकमेकांना पोहोचवणं, केसमधल्या लूपहोल्स काय असतील ते एकमेकांना सांगणं, या पलीकडे वेगळं काही घडणार नाही. ही केस स्ट्रॉंग व्हायची असेल तर जसा हा लढा जन आक्रोश म्हणून, पब्लिक आउटक्राय म्हणून जसा बाहेर लढला जातोय तसाच तपास यंत्रणेच्या माध्यमातून देखील या सगळ्यांवर काटेकोरपणे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण या प्रकरणामध्ये बालाजी तांदळेचा रोल पहिल्यापासून आपण पाहत आलेलो आहोत. अशा वेळी ज्यावेळी एकोणतीस तारखेला खंडणीचा कट शिजत होता त्या दुकानामध्ये हे सगळे आरोपी एकत्र होते, तेव्हा बालाजी तांदळेला त्या ठिकाणी जावंसं का वाटलं? नुसता गेला नसेल, त्यांनी ते सगळं ऐकलं असेल, म्हणजे त्याला माहिती आहे की आता खंडणी मागितली जाणार आहे, विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड बोलतोय हे देखील समोर आलेलं आहे. मग एवढं सगळं झालं असताना जर तू असं काही वेगळं पोलिसांना सांगत नाहीस किंवा त्या आरोपींपासून फारकत घेत नाहीस, याचा अर्थ तुझा देखील या प्रकरणाशी संबंध आहे हे समोर येत आहे.
म्हणून बालाजी तांदळे, राजेश पाटील या दोघांनी जे काही कर्तव्य पार पाडायला पाहिजे ते कर्तव्य पार पाडलेलं दिसत नाही. राजेश पाटील पोलीस अधिकारी असून देखील, पी एस आय असून देखील या सगळ्या आरोपींना मदत करतोय. बालाजी तांदळे एकेकाळचा ग्रामपंचायत सरपंच राहिलेला असताना देखील प्रशासकीय कामं करत असताना, ग्रामस्थांमध्ये जनसेवेचं काम करत असताना, लोकांनी निवडून दिलेला सरपंच असताना जर अशा कटकारस्थानात तुमचा सहभाग दिसून येत असेल तर मात्र सर्वसामान्यांनी कुणाकडे दाद मागायची. त्यामुळे आता जे काही गरीब कुटुंब आहे संतोष देशमुखांचं, धनंजय देशमुख एकटे पडलेले आहेत, त्यांची मुलं उघड्यावर पडलेली आहेत, ते अक्षरशः न्याय मागतायत. ती वैभवी ओक्साबोक्शी रडत असते, तो विराज आपण पाहतोय त्याचा चेहरा, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी पुढे यावं. बालाजी तांदळे तुमच्याच गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेलं मस्साजोग, एकमेकांसाठी तुम्ही किती मदत, किती मेहनत, किती प्रयत्न करायला पाहिजे. संतोष <clears throat> देशमुखांना <clears throat> न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही पुढे यायला पाहिजे. तेही सरपंच होते, तुम्हीही सरपंच होतात, पण आता या सगळ्या प्रकरणात जर तुम्ही आरोपींच्याच सोबत असाल, आरोपींच्याच बाजूने उभे राहिला असाल तर नेमकं या बीडमध्ये चाललंय काय हा प्रश्न उपस्थित साहजिकच पब्लिकमध्ये होणार आणि त्या प्रश्नाची उत्तरं बालाजी तांदळे आणि तपास यंत्रणेला द्यावीच लागतील. कारण की असं तुमचं काय कनेक्शन आहे की तुम्हाला त्यांना पाण्याच्या बॉटल दे, तुम्हाला त्यांना ब्लँकेट्स दे, आणखी काही तुम्ही काही दिला असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका तुमचा रोल काय? इतके महत्वाचे आहेत का ते की त्यांच्या घरचं मात्र त्यांना कोणी भेटायला येत नाही, <coughs> त्यांच्या घरचे त्यांना कुठली वस्तू देताना दिसत नाहीत आणि तुम्ही मात्र उघडपणे, बिनधास्तपणे, राजरोसपणे त्यांना जर अशा वस्तू पुरवत असाल तर संशयाची सुई तुमच्याकडे पण जाते. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा या प्रकरणात तुमची भूमिका काय आहे हे स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण स्वतः धनंजय देशमुख यांनी, जे आता तुम्ही स्क्रीनवर पण पत्र पाहत असाल, त्या लेटरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मला बालाजी तांदळे यांनी धमकावलेलं आहे, धमकी दिलेली आहे. त्याचं पुढं काय झालं, त्या तक्रारीवर पुढं काय चौकशी झाली का, इन्व्हेस्टिगेशन झालं का, या बाबतीतली देखील माहिती पुढे येत नाही. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत एकटं पडलेल्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर पहिल्यांदा या आरोपींना मदत करणारी माणसं शोधून काढली पाहिजेत, त्यांना सह आरोपी केलं पाहिजे. राहिली गोष्ट कृष्णा आंधळेची, जो फरार आहे, सत्तेचाळीस दिवस उलटून गेले तरी देखील अजून कृष्णा आंधळे सापडत नाहीये, नेमकं त्याचं लोकेशन ट्रेस होत नाहीये. अरे हे चाललंय काय? या सगळ्या प्रकरणामध्ये सविस्तर नीटपणे लक्ष घालून या सगळ्या गोष्टीचा समन्वय साधून या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आणि त्यांना मदत करणाऱ्यांना देखील सह आरोपी करून त्यांना देखील या सगळ्या कटात सहभागी करणं, त्यांच्यावर केस चालवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून बालाजी तांदळेंनी जे काही प्रताप, जे काही कारनामे केलेत त्या कारनाम्याचे सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेले आहेत. आता तरी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये बालाजी तांदळेचा रोल काय होता, चार तारखेला त्याचं फुटेज समोर आलेलं आहे, सहा तारखेला पाण्याच्या बाटल्या पुरवलेल्या आहेत, एक जानेवारीला वाल्मिक कराडला भेटल्याचा संशय आहे. या सगळ्या प्रकरणाची शहानिशा करावी आणि बालाजी तांदळेचा मेन रोल यात काय आहे हे पाहणं, हे समजून देणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे केलं तरच या आरोपींना होणारी मदत आणि बाहेरून पुरवली जाणारी रसद थांबेल, नाहीतर हे प्रकरण जितकं सहजरित्या आपल्याला पुढे नेता येईल तितकं नेता येणार नाही. शेवटी काहीतरी लूपहोल्स याच्यातनं काढले जातील आणि शेवटपर्यंत या प्रकरणात काहीही हाती लागणार नाही. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.